ठाणे मुख्यमंत्र्यांचा जिल्हा नाही, हा धर्मवीर आनंद दिघे यांचा जिल्हा आहे. सुषमा अंधारे. बुलढाणापासून संवाद यात्रा सुरू झाली. बावीस लोकसभा आणि चोवीस विधानसभा सुरू झाली आहे. मुक्तसंवाद माध्यमातून आम्ही हजारो लोकांच्या समोर जाऊ शकतो. रिक्षा चालक माणूस मुख्यमंत्री होऊ शकतो, पण या ठिकाणी रिक्षा चालकांशी संवाद साधण्यासाठी आम्ही आलो आहोत. ठाणे हा सीएमचा जिल्हा नाही, हा धर्मवीर आनंद दिघे यांचा जिल्हा आहे. शासन आपल्या दारी हा कार्यक्रम काय बाता मारत आहे. पंतप्रधान मोदी मन की बातमध्ये मग्न आहेत. अब मन की बात नहीं होगी, जन की बात होगी. ठाण्यातली जागा आम्ही जिंकणार आहोत, आम्हाला त्याबाबत चिंता नाही. विद्यमान खासदार राजन विचारे हे निष्ठावंत आहेत, या जागेबाबत काहीच चिंता नाही. राजन विचारे यांच्या प्रचारासाठी आम्ही पुन्हा येऊ. ठाण्यात गुन्हेगारी वाढणे ही चिंतेची बाब आहे. ठाण्यात महिलांवर कधीच हात उचलला गेला नाही, पण आता महिलांवर हात उचलला जात आहे. या वर्षामध्ये वातावरण खराब आहे. ठाण्यात सत्तेचा गैरवापर होत आहे. महिला सुरक्षित नाहीत, गुंडगिरी सुरू आहे. मंगेश सतावणकर यांच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल होतो आणि चार दिवसात शिंदे गटात गेल्यानंतर गुन्हा क्लोजर रिपोर्ट पोलिसांकडून येतो. वायकर को हिसाब देना पडेगा म्हणणारे भाजपाचे वायकर गेले तर मग हिसाब तो देना होगाचे काय होणार? नरेश म्हस्के मदतीची भाषा करतात. यांना चोवीस तास सुरक्षा गार्ड सतत लागतात. हात निघाला तर साधा माणूस देखील म्हस्के यांना निपटू शकतो. मी एकटी खंबीर आहे. नरेश म्हस्केसारखे सुरक्षा घेऊन फिरत नाही. नरेश म्हस्के यांना मी उत्तर देऊ इच्छित नाही, त्यांना सभेतून उत्तर देऊ.
परंतु एक नक्की आहे, ठाण्यामध्ये वाढत चाललेली गुंडगिरी, ठाण्यामध्ये वाढत चाललेली गुन्हेगारी ही फारच चिंतेची बाब आहे. कारण कदाचित विश्वासघात करून गेलेल्यांचा राग निष्ठावानांवर असू शकतो की निष्ठावानांनी जरा वेगळी भूमिका घेतल्यामुळे गद्दारांची गद्दारी फार ठसठशीतपणे दिसायला लागली आणि त्यामुळे ते ते दुस्वास करू शकतात. परंतु त्या दुस्वासामध्ये या सगळ्या त्यांच्या वैमनस्यामध्ये ते सामान्य ठाणेकराला सुद्धा वेठीस धरत आहेत. ठाण्यामध्ये कधीही महिलांवर हात उचलला गेला नव्हता, ठाण्यामध्ये कधीही निष्ठावंत शिवसैनिकांवर अन्याय झाला नव्हता. परंतु मागच्या चार सहा महिन्यात जे वातावरण इथं दिसत आहे, अगदी म्हणजे सिद्धेश अभंगी असेल किंवा अजून कोणी असेल, ज्या पद्धतीची लोक, कारण हे पक्क आहे की सध्या जी माणसं विश्वासघात करून गेलेली आहेत, मस्के वगैरे सारख्या लोकांना मी जाहीर सभेत काय बोलायचं ते बोलेनच, त्यांच्या प्रत्येक दिली पाहिजेत. खरं तर मस्केंना उत्तरं द्यावी तितकी मस्केंची फार योग्यता आहे मला असं अजिबात वाटत नाही. पण कधी कधी म्हातारी मेल्याचे दुःख नसते पण काळ सोकावतो.
जान देओ, चलो छोडो असं म्हटल्यावर त्यांना असं वाटतं की अरे आम्हाला घाबरले की काय. तर तुम्हाला कोणी घाबरत नाही, परंतु ही वाढती गुंडगिरी, वाढता क्राईम रेट, आपण बघितलं की खूप सारे वकील मंडळी भेटायला आली होती. मी प्रत्येक जिल्ह्यातल्या बार असोसिएशनला भेटते, प्रत्येक जिल्ह्यातल्या वकील मंडळींशी भेटते आणि तिथला क्राईम रेट समजून घेण्याचा प्रयत्न करते. ठाण्यामधला क्राईम रेट जर बघितला तर ॲव्हरेज तीन ते साडेतीन हजार बेल ॲप्लिकेशनचं ॲव्हरेज इथे आहे. तीन ते साडेतीन हजार बेल ॲप्लिकेशनमध्ये तीनशे सात, तीनशे तेवीस, तीनशे चोवीस आम गोष्ट आहे. बरं, त्यातही जाणीवपूर्वक सूडबुद्धीने कारवाई करणे ही अजून एक वेगळीच गोष्ट आहे. म्हणजे काही दिवसांपूर्वी आमचे मधुकरजी देशमुख असतील, चिंतामणी कारखानीस असतील, यांच्यावर झालेल्या ज्या काही तक्रारी आहेत निव्वळ हास्यास्पद, काय पद्धतीचे गुन्हे दाखल केले जातात, सत्तेचा जो गैरवापर होत आहे, जी दमन यंत्रणा वापरली जात आहे, याच्या विरोधात म्हणून हा मुक्त संवाद आहे. राजन विचारे साहेबांच्या जागेचा प्रचार करण्यासाठी पुन्हा कधी आम्ही येऊच की, त्याची आम्हाला आत्ता काही चिंता वाटत नाही. आत्ताचा जो मुक्त संवाद आहे तो ठाणे जिल्ह्यातल्या गुन्हेगारीला त्रस्त झालेल्या नागरिकांशी मुक्त संवाद आहे. हा मुक्त संवाद ठाणे जिल्ह्यातल्या ज्या महिलांना असुरक्षितता वाटते, म्हणजे आजच सायनच्या एका मायमाऊलीचा फोन आला होता, त्या कदाचित मला भेटतील दोन चार दिवसांमध्ये, I think Karishma Pathare something, Mangesh Satamkar प्रकरण. मंगेश सातमकर नावाच्या माणसावर बलात्काराचा गुन्हा दाखल झाला आणि या माणसावर मे मध्ये गुन्हा दाखल होतो. हा माणूस लगेच चार महिन्यांनी शिंदे सेना जॉईन करतो आणि लगेच चार महिन्यांनी, चार पण नाही एकच महिन्यांनी लगेच पोलीस त्याचा क्लोजर रिपोर्ट सादर करतात. हे फार विशेष आहे. म्हणजे अगदी काय पद्धतीचं ब्लॅकमेलिंग आणि काय पद्धतीची दडपशाही आहे. बलात्काराचा गुन्हा सुद्धा सहजासहजी काढून टाकला जाऊ शकतो. मला हे सगळं चित्र बघितल्यानंतर आमच्या रवींद्र वायकर साहेबांच्या संबंधाने पण कधी कधी असं वाटायला लागतं की कदाचित वायकर साहेबांनी जर भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला तर भाजपवाल्यांना आणि विशेषतः ते काय एच डी व्हिडिओ स्पेशालिस्ट काय सोमय्या त्यांचा व्हिडिओ बाहेर आलेला, हे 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 जे लोक आहेत यांचं जर बघितलं तर हिसाब तो देना पलिंगा, तर ते आमच्या वायकर साहेबांच्या बद्दल जे इतके ट्विट करत होते की वायकर को हिसाब देना पलिंगा, वायकर इस तारीख को आएगा, इस तारीख को जाएगा, तर कदाचित वायकर साहेबांनी जर कदाचित भाजप जॉईन केली तर ते पुन्हा हिसाब तो देना पलिंगा म्हणणार नाही. ही सगळी ब्लॅकमेलिंग, ही सगळी दडपशाही, स्वायत्त यंत्रणांचा गैरवापर, या विरोधात लोकांचं म्हणणं काय आहे, लोकमानस काय आहे, यावर चर्चा करण्यासाठी म्हणून आजचा मुक्त संवाद आहे.
ठेच आरोप कोणावर आहे, कोणामुळे हे सगळं होतंय आणि का होतंय?
अर्थात काय असतं माहितीये का, मुख्यमंत्र्यांच्या भाटगिरी करणाऱ्यांची इथे कमतरता नाहीये. नरेश म्हस्केंसारखे भाटगिरी करणारे भाट जोपर्यंत इथे आहेत, म्हणजे ज्या नरेश म्हस्केला मला असं कधी कधी वाटतं की फक्त सकाळच्या विधींना जाण्यासाठी गार्ड सोबत नसेल, twenty four by seven security guard घेऊन मर्दानीची भाषा करणाऱ्या माणसांना काय बोलावं कळत नाही की ज्यांना सतत गार्ड सोबत लागतात, सतत काही प्रोटेक्टर आणि काही गुंड सोबत घेऊन जावे लागतात. जर खरंच मस्केंसारख्या लोकांमध्ये हिंमत असेल तरी सगळी माणसं सरकून कधी यावं समोर, मग मग बघू काय ते. परंतु ही गुंडागर्दी कुणामुळे, तर ही गुंडागर्दी मस्केंसारख्या भाटगिरी करणाऱ्या लोकांमुळे, फार स्पष्टपणे. आणि ती का, याचा अर्थ मस्के फार कुणीतरी ताकदवर माणूस आहे का? अजिबात अजिबात नाही. म्हणजे कधी कधी विचारे साहेबांनाच वाटतं की साहेब चुकलं तुमचं, कशाला गाडीत घालून आणला, कशाला काय केलं तेवढं, हा म्हणजे काय माणसं होती, काय कमाल आहे. अशा सगळ्या माणसांना ओ आहे वरद हस्त म्हणून तो हात निघाला तर ठाण्यातला अगदी आमचा एखादा रिक्षा चालक भाऊ सुद्धा मस्केंना सहजासहजी निपटू शकतो, हे आम्हाला माहित आहे. परंतु सध्याचा क्राईम रेट, सध्याची गुंडागर्दी वाढण्याचं कारण की मुख्यमंत्री महोदयांनी अशा काही लोकांना दिलेले अतिरिक्त अधिकार आणि त्यांच्यासोबत वावरणाऱ्या गुंडांना दिलेलं अभय.
ताई, तुम्ही आता वायकरांचा
असं म्हटलं की समजा आमचे वायकर दादा जर भाजप सोबत जायचं ठरवलं तर हिसाब तो देना पलिंगा म्हणणारा जो H D specialist video specialist Somaiya आहे तो पुढे काहीच बोलणार नाही, कारण भाजपा ही गंगोत्री जमनोत्री आहे, सगळ्या भ्रष्टाचारांचं ते अंतिम मुक्तीस्थान आहे. त्यामुळे वायकर साहेब गेले तर, वायकर साहेब जात नाहीत हा भाग वेगळा, वायकर साहेब गेले तर असं होऊच शकतं. मार्क माय वर्ड.
मुक्त संवादच्या या ह्या माध्यमातून किती लोकांच्या जनतेच्या मनाचा कौल काय?
मुक्त संवादच्या माध्यमातनं आम्ही किमान मला असं वाटतं की एक एक वीस बावीस लाख लोकांपर्यंत आम्ही पोहोचू शकतो.